नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम्ही बऱ्याचदा गावाकडे वापरल्या जाणाऱ्या अस्सल आणि इरसाल म्हणींचा संदर्भ देतो. त्या नेमक्या इतक्या लागू पडतात, अशा चपखल अशा लागू पडतात परिस्थितीला. आता जी राजकीय परिस्थिती अशी, आपल्याकडे गावाकडे एक म्हण आहे की कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळणे, म्हणजे विधिनिषेधच ठेवायचा नाही कशाचा काही, त्याला म्हणतात कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळणे, म्हणजे आहे ती लाज लज्जा सोडून देणे. विरोधी पक्षांच्या बाबतीमध्ये नेमकी हीच परिस्थिती झालेली आहे. म्हणजे ह्यांना काही विधिनिषेधच राहिलेला नाही. आत्ताचा जो प्रसंग आहे की नीती आयोगाची एक बैठक आहे, त्या नीती आयोगाच्या बैठकामध्ये विविध राज्यांचे मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये सामील व्हावं, आपल्या राज्याच्या संदर्भात बोलावं आणि उच्च पातळीवर प्रत्यक्ष अर्थमंत्री, सचिव अशी उच्च पातळीवरची ती बैठक आहे. आता जेव्हा अशा पद्धतीच्या बैठका असतात तेव्हा त्याच्या सगळ्याच्या मध्ये कित्येक वर्षाची एक ठरलेली परंपरा असते, त्याच्यामध्ये वेगळं असं काहीच नाही. तुम्ही काहीतरी मांडणी करायची आहे, तुमचे जे काही आर्थिक प्रस्ताव आहेत ते समोर ठेवायचे आहेत, जे राहिलेले प्रस्ताव जुने आहेत त्यांच्या संदर्भात चर्चा करायची, असं ते एक सगळं उच्च पदस्थ आणि सगळ्यांनी मिळून गांभीर्यानं जे काही चालू आहे नवीन ह्याच्यात काही नाही, तुम्हाला मी परत सांगतो, असं सगळं असताना सुद्धा हे विरोधक डोक्याचं कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळायला लागलेत असं म्हणल्याचं काय करावं. बरं, दुसरं एक असतं की एखादं जेव्हा आपण म्हणतो की एखादं कुत्रं पिसाळतं तेव्हा त्या पिसाळलेल्या कुत्र्याचा त्याचा स्वतःला त्रास होता असं नाही, ते कुत्रं जेव्हा दुसऱ्याला चावतं तेव्हा दुसऱ्याच्या अंगामध्ये विष भिनतं. ते हे इंडी आघाडीवाले स्वतः तर पागल झालेलेच आहेत, त्यांच्यामध्ये आहेत की नाही दारात उभ्या असलेल्या Mamata Banerjee त्या त्याच्यामध्ये सामील झाल्या, त्यांनाही हे चावले आणि त्यांनी आता बोंब सुरू केली की मला बोलूच दिलं नाही. आता इतकी साधी गोष्ट आहे, त्याच्यावरचे खुलासे पण आलेले आहेत की सगळ्यांना इतके सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उच्च म्हणजे सचिव आहेत, उच्चपदस्थ लोक आहेत, या सगळ्यांना लोकांना बोलायचं दोन दोन पाच पाच मिनिटं जरी वेळ दिला तरी कितीतरी वेळ होतो, बैठक आटपणार नाही. म्हणून प्रत्येकाला एक मर्यादित वेळ दिलेला असतो की तुम्ही टू the point फक्त काही मुद्दे उपस्थित ठेवा. तसं तर सगळंच माहीत असतं, तसं तर प्रस्ताव गेलेलेच असतात, पण आपल्याकडे एक पद्धत आहे की हे सगळं कागदोपत्री फाईल्स आलेल्या आहेत, त्याच्याशिवाय प्रत्यक्ष तुम्ही समोर काही गोष्टी मांडाव्यात. परत लक्षात घ्या, या बैठकीमुळे काही नवीन वेगळं घडतंय असं नाही. त्या त्या मंत्र त्या त्या राज्यामधून त्यांच्या त्यांच्या सचिवांनी उच्च पातळीवरती सगळे प्रस्ताव वरती केंद्राकडे पाठवलेले असतात. केंद्रामध्ये त्याच्यावरती राज्य कुणाचं आहे, केंद्रात कोण बसलेले, हे सगळं बाजूला ठेवा. प्रत्येक राज्याच्या सचिवाची जबाबदारी असते की त्या सगळे प्रस्ताव एकत्र करून त्या पद्धतीने वरती पाठवणे आणि वरती त्या सगळ्याचं एकत्रीकरण करून त्याच्यावरती सगळा एकूण विचार करणे, ही सगळी प्रक्रिया निरंतर चालू असते.
पण ह्या सगळ्याला प्रत्यक्ष मूर्तरूप देण्यासाठी म्हणा किंवा प्रत्यक्ष अजून काही त्याच्यामध्ये बदल काही करता येऊ शकतील का ह्याच्या संदर्भात सूचना किंवा बाकीचं काय असावं म्हणून सगळ्यांची बैठक बोलवलेली असते. त्याही बैठकीमध्ये बोलूच दिलं नाही अशासारखे बालिश विधानं जर कोणी केले तर त्याला अर्थ काय आहे? किती साधी गोष्ट आहे की प्रस्ताव ऑलरेडी आलेला आहे. समजा पश्चिम बंगालचा जो काही सगळा अर्थविषयक प्रस्ताव आहे तो तिथे केंद्रामध्ये सचिवाच्या पातळीवरती गेलेला आहे. त्याच्यामध्ये ममता दिदी तिथं मनाने एक सुद्धा वाक्य बोलू शकत नाहीत, बोलणार नाहीयेत, बोलायचा संदर्भच नाहीये. जे आहे कागदावरचं त्याच्यातले दोन चार पाच ठळक मुद्दे समोर ठेवायचेत. अगदी निर्मला सीतारामन या अर्थमंत्र्यांनी त्या भाषणामध्ये जे काही बजेटच्या संदर्भामध्ये उल्लेख केले ते फक्त मोजके असतात. अख्खच्या अख्खं बजेट ते तुम्हाला सगळ्यांना कागदोपत्री उपलब्ध आहे, सगळ्या सदस्यांना पण दिलेलं आहे, त्यांचं ते घरी बसून वाचू शकतात. ते घरी बसून वाचू शकत असताना त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून मिळावं, एक कोणतरी त्याच्यातले मुद्दे वाचणार आणि बाकीच्यांनी आरडाओरडा करायचं, ह्याचं काही गरजच नाही. त्यांनी बजेट काय ते ठेवलं, सगळ्यांनी घरी नेलं, वाचलं, वाचून दोन दिवसांनी येऊन सांगितलं काय ते संपलं असताना विषय. मग समोरासमोर बसायची गरजच काय? त्याचं कारण असं आहे की हे सगळे मुद्दे सगळ्यांच्या समोर यावे, त्याची खुली चर्चा व्हावी. प्रत्यक्षामध्ये ते नवीन काहीही नसतं. या नीती आयोगाच्या बैठकीमध्ये सगळ्या मुख्यमंत्र्यांना बोलवलं आणि बोलायला सांगितलं, ह्याच्यामध्ये नवीन काहीच नाही. ते मुख्यमंत्री पण नवीन कुठला मुद्दा मांडत नाहीयेत. हे जे जे काही सगळं बोलतायत ते सगळं त्यांच्या सचिवांनी विस्तृत पातळीवरती डॉक्युमेंटेशन करून केंद्रात कळवलेलं आहे. बरं, हे काही आता ह्या सरकारने नवीन केलेली पद्धत आहे असं नाही. सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आपली लोकशाही आहे, ह्याच्यामध्ये ही सतत चालू असलेली प्रक्रिया आहे. ह्याच्यामध्ये जे काही बदल झाले ते पण हळूहळू होत गेलेले आहेत. प्रशासनिक पातळीवरती भारतीय सगळ्या व्यवस्थेमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते कुठल्या एका सरकारने अचानक रात्रीतून जाग आली आणि केले, त्याला स्वप्न पडलं म्हणून केले असं नाही. हे अखंडपणे चालू आहे. विविध राज्यांमध्ये सतत सरकार बदलत गेलेली आहेत. केरळमध्ये तर आत्ताच हे हा पाच सोडला तर दर पाच वर्षांनी सरकार बदलले, म्हणजे काय झालं? मग केरळमधला जो कोणी सेक्रेटरी सचिव होता तो वरती अहवाल देताना काय त्याप्रमाणे बदलत होता? आता तरी म्हणजे हे दहा वर्ष मागचे मोदीचं सरकार होतं, त्याच्या आधी दहा वर्ष युपीएचं सरकार होतं, त्याच्या आधी सरकार सतत बदलत होती. पी व्ही नरसिंहराव, देवेगौडा, गुजराल आणि वाजपेयी चार पंतप्रधान होऊन गेले थोड्या कालावधीमध्ये. केंद्रामध्ये अशा पद्धतीने सरकार बदलायला लागलीत, खाली राज्यामध्ये सरकार बदलायला लागली. जर त्याच्यामध्ये त्यांचा सचिव आणि केंद्राचा सचिव यांच्यामध्ये जर अशी सतत दर वर्षाला पंधरा महिन्याला काहीतरी मतभिन्नता येऊ लागली तर कारभार कसा व्हावा?
यांचा तद्दन मूर्खपणा लक्षात घ्या. आता हे तुम्ही मोदीला मोदी भाजप संघ त्या द्वेषापोटी विरोध करा, तुम्ही हे विसरायला लागलात की अगदी आत्ताची गोष्ट आहे. दहा वर्षापूर्वी मनमोहन सिंग यांचं सरकार असताना तेही पुन्हा कोअलिशनचं, त्यांना स्पष्ट बहुमत नव्हतं. आज जे ज्यांना दोनशे चाळीस खासदार निवडून येऊन मोदीच्या नावानं छाती बडवायला लागलेत ते स्वतः दोनशे सहा खासदार असताना सरकार चालवत होते. तेव्हाच्या डिबेटमध्ये तुम्ही कुठलंही बातमी काढून पहा, आम्ही तर तुमच्या वारंवार सर्वासार सारासार जी विवेकबुद्धी आहे त्याला आव्हान करतो आणि माझा विश्वास आहे की सर्वसामान्य माणसाला विवेकबुद्धी आहे. तुम्ही त्या काळामधले तुम्ही कुठलीही भाषणं काढून पहा, बातम्या काढून पहा. आता तर यूट्यूब आता झाले, पण जुने जर काही Video काही ठिकाणी उपलब्ध आहे ते नवीन टाकल्या ते तपासून पहा. कोणीतरी अशी बोंब केलेली आहे का हो तेव्हा? मनमोहन सिंग यांचं सरकार दोनशे सहा खासदारांचं सरकार आहे म्हणजे त्याला नैतिक अधिकारच नाही अशी कोणीतरी बोंब केलेली आहे का हो? त्या काळामध्ये ज्या बैठका झाल्या त्या बैठकाच्या संदर्भात कोणीतरी बोंब केलेली आहे का? बोलूच दिलं जात नाही. हा, तुम्ही असं म्हणू शकता की केंद्राचा हा प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव नाकारला गेला. बरं, दुसरी एक महत्वाची गोष्ट असती की ह्या सगळ्या बजेट अलोकेशनमध्ये ही प्रक्रिया अचानक होत नाही. समजा एखाद्या राज्यामध्ये एखादा प्रकल्प आहे, पेंडिंग आहे, त्याच्यातला काही भाग झालाय, समजा जो जो प्राधान्यक्रमानं तो प्रोजेक्ट पूर्ण करायचा असेल तर त्याला जास्तीचं त्याच्यामध्ये पैसे द्यावे लागतात, निधी द्यावा लागतो. किंवा ज्या राज्यामध्ये काही घडले, जसं आता आंध्र प्रदेशला राजधानी नाही, त्या राजधानीसाठी म्हणून वेगळे दहा बारा हजार करोडचं जेव्हा प्रोव्हिजन केलं जातं तेव्हा तुम्ही बोंब मारणार, त्यांना कसं काय दिलं? अरे तुमच्याकडे राजधानी आहे. ज्या राज्यामध्ये समजा एखाद्या नदीवरचे प्रकल्प खूप वर्षांपासून पेंडिंग असतील आणि आता करायचं ठरल्याच्या नंतर वेगळा जास्तीचा निधी द्यावा लागतो. ज्या राज्यांमध्ये महानगर आहेत त्या ठिकाणी मेट्रोचे प्रकल्प चालू करायचे, त्या सगळ्यासाठी आधी जिथे आहे त्याला निधी द्यायची गरज नाही, कारण तिथं तो प्रकल्प झालेला आहे. जिथे नाही तिथे द्यावा लागतो. म्हणजे अचानक तुम्ही काय म्हणणार त्यांना कसं काय पैसे दिले? म्हणजे प्रत्येक क्षणी हा काही समाजवाद नाहीये. त्याला दोन रुपये दिले की मला दोन रुपये द्या, त्याला पन्नास पैसे दिले की मला पन्नास पैसे द्या. हे जे सगळे विशेषतः विकासाची जी कामं असतात किंवा एखादे प्र बरं, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतातल्या कुठल्याही भागामध्ये तुम्ही कुठलंही काम करा, त्याचा उपयोग फक्त त्याच लोकांनी करावा असं काही कुठं कायदा नाहीये. आता जेव्हा रेल्वेचा सगळ्यात मोठा प्रकल्प काश्मीरमध्ये जेव्हा कार्यान्वित झाला तेव्हा कोणी असं म्हणलं का की त्या रेल्वेतून फक्त काश्मीरीत प्रवास करणार आहेत म्हणून बाकीचे करणार नाहीत? कुठेही जा तुम्ही, आत्ता समजा ह्या आंध्र प्रदेशमध्ये ही जी नवीन राजधानी होती आहे त्या राजधानीसाठी जे काही सगळं काम चालणार आहे, मजूर आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, सामान आहे, ते सगळं काही फक्त आंध्र प्रदेशमधलं आहे का? बिहारमध्ये जी काही नवीन कामं होणार आहेत ती सगळी कामं करण्यासाठी लोक कुठून येणार आहेत, तंत्रज्ञान कुठून येणार आहे, त्याच्यासाठी लागणारं सगळं मटेरियल कुठून येणार आहे? काहीच विचार करायचा नाही आणि आकांडव तांडव करायचं. हे म्हणजे म्हणून म्हणलं ना, ती अस्सल म्हण जी आहे ती इरसाल म्हण जी आहे की कमरेचं काढून डोक्याला गुंडाळ.
उसंतवाणी. बिहार आंध्राला पकोडा जिलेबी, आम्हाला गरिबी कशासाठी? विरोधी राज्यांना फुटे हंबरडा, चालवी ओरडा उच्चरवे. बैठकीला पाठ दिसते अनिती, आयोगाची नीती सांगा कैसी. बोलू देत नाही जुनाच आरोप, उसळतो कोप विरोधींचा. तिसऱ्या वेळेस ना मिळाली सत्ता, स्वप्नावर बत्ता पडलेला. त्याच्यामुळे चाले हा थयथयाट, पांढरे ललाट खुर्ची विना. कांत विरोधींची चुकलेली दिशा, स्वतःचीच दशा करविती, स्वतःचीच दशा करवी. ह्या सगळ्या प्रकारातून विरोधी विरोधक स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत आहेत. जर उद्या ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या त्या राज्यांमध्ये हा संदेश गेला की आपण जर विरोधी पक्षाचं सरकार निवडून दिलं तर ते फक्त केंद्राच्या नावानं बोटं मोडत बसतील, प्रत्यक्ष काय करणार नाही. त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगला मार्ग जे वरती सत्ताधारी त्यांचाच आपण राज्यामध्ये पण निवडून देऊ, हा झगडाच नको. सर्वसामान्य लोकांना त्यांचे प्रश्न सुटलेले पाहिजे आहेत. सर्वसामान्य लोकांना जसं Maharashtra मध्ये समृद्धी महामार्गाचा प्रकल्प जर या सरकारच्या काळात पूर्ण होत असेल तर आनंदाची गोष्ट आहे. मग ते असं म्हणतील की जर आम्ही त्यांना महाविकास आघाडीच्या काळामध्ये जेव्हा हे सगळं पेंडिंग पडलं होतं, जर हा प्रकल्प किंवा असे प्रकल्प उद्या व्हायचे असेल तर बरं आहे, केंद्रामध्ये सध्या भाजपची सत्ता आहे, आपण राज्यामध्ये पण भाजपची सत्ता देऊ. हरियाणामध्ये कुठेही तुम्ही घ्या, जर समजा या पद्धतीने विरोधकांनी थयथयाट केला, प्रत्येक गोष्टीला विरोध केला, सगळ्यांना जे दिसतंय बजेट अलोकेशनच्या संदर्भामध्ये सगळे आकडेवारी तुम्ही कुठल्याही तटस्थ असलेल्या अर्थतज्ञाला विचारण्या त्याहीपेक्षा माझं म्हणणे नुसतं तुम्ही तपासा, काहीच वेगळं सांगायची गरज नाही. नुसतं तुम्ही तपासा जी एस टीचं कलेक्शन किती झालंय, किती राज्यातून किती झालंय, ज्या राज्यातून जितकं झालं त्याच्यामध्ये त्याचा वाटा किती, ह्या सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन उपलब्ध आहेत. त्या विषयात जे जे अभ्यास करतात, ज्यांना माहिती आहे ते, ज्यांना ती आकडेवारी समजून घेण्याची एक शास्त्रीय पद्धत, पक्षीय काय कलुषित दृष्टिकोन म्हणत नाही, त्या सगळ्यांना ती माहिती आहे. हे सगळं समोर असताना सुद्धा जर अशा पद्धतीनं विरोधक आरडाओरडा करणार असेल तर हा संदेश ते स्वतःच मतदारांना द्यायला लागलेत की पुढच्या वेळेस तुम्ही आम्हाला निवडून देऊ नका, तुम्ही जे केंद्रामध्ये आहेत त्यालाच निवडून द्या, जेणेकरून तुमच्या विकासाच्या मध्ये कुठे अडथळे येणार नाहीत. इथेच थांबूयात. धन्यवाद.